एका पोराला जरी धक्का लागला तर राज्यात, मनोज जरांगे पाटलाचा सरकारला थेट इशारा, हाके फडणवीसांवरही तो गंभीर आरोप. नेमका काय गंभीर आरोप केलेला आहे तेच पाहूया. 29 ऑगस्ट रोजी मराठा समाजाचा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करावा या प्रमुख मागण्या आहेत. त्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत येण्याचे समाजाला आवाहन केले आहे. सध्या ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. परभणीमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी राज्य सरकारवर गंभीर आरोप करत इशारा पण दिलेला आहे. परभणी येथील सावली विश्रामगृहात त्यांनी समाज बांधवाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केला. फडणवीस हे गोव्यात ओबीसी मेळाव्यासाठी गेले होते. त्यांनी तिथे जाऊन ओबीसी नेत्यांचे कान भरले. ते म्हणाले, आंदोलनाच्या काळात राज्यात दंगली भडकवण्याचा डाव असल्याचे ते म्हणाले. मला ह्याची कानकून लागल्यानेच त्यांनी सांगितले. त्यांच्या ह्या आरोपामुळे एकच खळबळ उडाली आहे. आमचं आंदोलन शांततेत राहणार आहे. फडणवीस जर तसं काही करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र कायमस्वरूपी बंद राहील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही मोठा त्रास सहन करावा लागेल, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. त्यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. लोकांमध्ये चर्चा आहे, देवेंद्र फडणवीस षडयंत्र घालत आहेत. आधी चर्चा खोटी वाटत होती, मात्र आता ती सिद्ध झाली आहे. फडणवीस यांनी गोव्यामध्ये ओबीसी अधिवेशन घेतलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं, मी ओबीसीसाठी लढणार, मग मराठा समाजासाठी कोण लढणार? दलित मुस्लिम समाजाने तुम्हाला मतदान केलं नाही का, असा सवालही त्यांनी विचारला. मराठ्यांनी तुम्हाला सत्तेत आणलं आणि तुम्ही ओबीसीसाठी लढणार, मग मराठ्यासाठी कोण लढणार? मराठा समाजाबद्दल किती दोष फडणवीसमध्ये आहे हे सिद्ध झाले आहे. मीडियाने देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारले म्हणून मुंबईला जाणार, तर ते म्हणाले ते पोलीस बघून घेतील. म्हणजे नेमकं काय? फडणवीस म्हणजे पोलीस आणि पोलीस म्हणजे फडणवीस हे समीकरण राज्यात आहे. तुम्ही काय हल्ले घडवून आणणार का मागच्यासारखे, असा सवाल करत एका पोराला जरी धक्का लागला तर संपूर्ण राज्य बंद करण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिलेला आहे. मी मॅनेज होत नाही, त्यामुळे माझ्यावर फडणवीस यांना हल्ला करायचा आहे आणि हे षडयंत्र आहे, असा आरोप त्यांनी केलाय. 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी सोडणार आहे. मराठ्यांना आवाहन केलं की त्यांनी दिसेल त्या मार्गाने मुंबईला दाखल व्हायचे आहे. यंदा माघार नाही, आरक्षण घेऊन आणि ओबीसी मधूनच घेऊ, असं जरांगे पाटील यांनी यावेळी ठणकावून सांगितलेलं आहे.